नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. धन्यवाद.
अरे पुंडलिका काय तूने केले, अरे पुंडलिका काय तूने केले, आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले. अरे पुंडलिका काय तूने केले, अरे पुंडलिका काय तूने केले, आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले. आपण नेसली जरी काठी, आईच्या लुगड्याला पडल्या गाठी. आपण नेसली जरी काठी, आईच्या लुगड्याला पडल्या गाठी. अरे पुंडलिका काय तूने केले, अरे पुंडलिका काय तूने केले, आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले. आपण खातो लाडू पेढे, आई बापाला शिळे तुकडे. आपण खातो लाडू पेढे, आई बापाला शिळे तुकडे. अरे पुंडलिका काय तूने केले, अरे पुंडलिका काय तूने केले, आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले. आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको घेतली खांद्यावरी. आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको घेतली खांद्यावरी. अरे पुंडलिका काय तूने केले, अरे पुंडलिका काय तूने केले, आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले. चंद्रभागेचे करुनी स्नान, पुंडलिकाचे घ्यावे दर्शन.
चंद्रभागेचे करुनी स्नान, पुंडलिकाचे घ्यावे दर्शन. अरे पुंडलिका काय तूने केले, अरे पुंडलिका काय तूने केले. आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले.
धन्यवाद.